शरददादा सोनवणे आता विद्यमान आमदार आहे, ते अपक्ष निवडून आले. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी त्यांच्या खांद्यावर शिवसेनेचा पट्टा टाकला. ते शिवसेना पक्षात गेले नाही गेले हा एक तांत्रिक मुद्दा आहे, परंतु निर्दलीय व्यक्ती एखाद्या दलात गेली तर त्याचं सदस्यत्व धोक्यात येतं, अशा प्रकारचा बायलॉज आहे. तुम्ही म्हणाले होते मला माहीत नाही, हे नवीनच प्रकरण मी अभ्यास करून सांगतो. काय माहिती घेतली?
घेतली माहिती. अपक्ष आमदाराला एखाद्या गव्हर्नमेंटला किंवा एखाद्या पार्टीला सपोर्ट करता येतं, त्या पक्षामध्ये त्याला प्रवेश करता येत नाही. आता त्यांनी प्रवेश केला का नाही केला, आधी म्हणावं ते केला, आता म्हणतात ते नाही केला. आता त्यांनी केला का नाही केला हे विधानसभेचे अध्यक्ष ठरवतील.
तुम्हाला काय वाटतं, केला की नाही केला?
<laughs> लोकांना माहिती आहे ना,
नाही नाही बोला ना स्पष्ट.
ज्यांनी ज्यांनी त्या व्यासपीठावर प्रवेश केला त्याच्यातलाच एक व्यक्ती त्याच पक्षाचा आता तालुका अध्यक्ष.
नाही, ते बाबू पाटे त्यांनी प्रवेश केला होता, मी काय प्रवेश केला नाही असं ते म्हणतायत.
म्हणजे कसं आहे, कुणी किती जरी लपवायचा प्रयत्न केला आणि कुणी किती जरी सांगायचा प्रयत्न केला तर शरद सोनवणे, देवराम लांडे, बाबू पाटे असे बरेच काय काय आता मागचे होते, त्यांनी एकनाथ शिंदेच्या समोर प्रवेश केलेलाच आहे. त्याच्या सगळ्यांच्या यूट्यूब न्यूज चॅनलवर बातम्या आहेत, तुमच्या चॅनलवर बातम्या आहेत. प्रवेश केल्यानंतर त्यांची भाषणं काय काय होती, एकनाथ शिंदेची भाषणं काय काय होती, बाबू पाटेंची भाषणं काय काय होती, हे सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे. प्रवेश करताना काय काय घडलं, कुठली शॉल घातली, कुठला झेंडा हातात घेतला, कुठलं सर्टिफिकेट दिलं, काय काय केलं, हे सर्वांनी पाहिलेलं आहे ना.
मुद्दा असा आहे,
आता मी लोकांना तर माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. राहिला आता तो न्यायालयीन आणि विधानसभेच्या कक्षामधला तो भाग. आता विधानसभा अध्यक्ष हॅज टू डिसाईड त्यांनी प्रवेश केला का नाही केला, त्यांनी ह्या बातम्या ग्राह्य धरायच्या का ते जे काय म्हणतात ते ग्राह्य धरायचं, ते विधानसभेच्या अध्यक्षांच्या मतावर आणि मनावर आहे ना.
कायदा काय सांगतो? कायदा
कायदा हेच सांगतो की जर प्रवेश केला असेल तर ते अपात्र होणार. त्यांनी जर फक्त सहयोगी सदस्य असेल तर ते अपात्र नाही होणार.
तो उच्च न्यायालयाने मध्यंतरी एक जजमेंट दिलेला आहे की असे निर्णय राज्य सरकारने तीन महिन्याच्या आतमध्ये घ्यावे, सॉरी सर्वोच्च न्यायालय तीन महिन्याच्या आतमध्ये घ्यावे.
सर्वोच्च न्यायालय मग घेतील ना आता तीन महिन्याच्या नाईन्टी डेज.
पण शंका अशी पण येते, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, त्यांच्या पक्षाचं चिन्ह गेलं, बाकी ह्या ज्या घटना घडल्या, पूर्वीचे पक्ष कोणाचे होते सगळ्यांना माहिती होतं.
बरोबर आहे.
इथे पण जे वास्तव ते वास्तव, तर ते चिन्ह त्यांना मिळालं, नाव त्यांना मिळालं. मग इथे सरकार त्यावेळेस राज्यामध्ये यांचंच होतं, केंद्रात भाजपचं होतं. आताही सेम कंडिशन आहे. राज्य सरकार किंवा विधिमंडळाचे अध्यक्ष याच्यातनं काही पळवाट काढू शकतात.
असं ते मला माहीत नाही. शेवटी सर्वस्व त्या कोर्टाचे जज विधानसभेचे अध्यक्ष आहेत. आता ते डिसिजन घेणार ना, ते स्वतः वकील आहेत नार्वेकर साहेब. आता त्याच्यातून त्यांना पळवाट काढायची का न्यायाने न्याय द्यायचा किंवा अजून काय करायचं हे त्यांच्या मनावर आहे. आणि त्यांना त्यातून कसं मार्ग काढायचा, काय काढायचं, तो तर न्यायालयीन कक्षाचा भाग आहे, त्याच्यावर मी भाष्य करून काय होणार आहे असं नाही ना.
जनतेमधून निवडून आलेल्या व्यक्तीला तुम्ही खोडा का घालता? म्हणजे तुमचे तुम्ही म्हणजे
नाही नाही मी नाही खोडा मी खोडा घालत नाही आणि कुणी घालू घालू पण नाही. जे काय होईल ते जनतेतून व्हायला पाहिजे. मी माझ्या पहिल्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं होतं, ते जेव्हा घडलं तेव्हा मला ते शॉकिंग होतं. आणि प्रथम बातमी जेव्हा ती मी ऐकली तेव्हा मी पहिला फोन वाणी साहेब तुम्हालाच केला होता की नेमकी काय घडलंय बा साहेब, तर तुम्ही मला सांगितलं की असं असं घडलंय. तर विजय कुराडेंनी पण नेमकी काय केले हे मी माहिती घ्यायचा प्रयत्न केला. मी त्यांच्याकडून नाही घेतला माहिती, पण त्यांच्या जवळचे जे जे लोक आहेत ते, आणि त्यांनी मला सांगितलं की अशा अशा गोष्टी घडल्यात आणि विजय कुराडेंनी शरद सोनवणेंच्या अपात्रतेबाबतीत अशा अशा मुद्द्यावर तिथे याचिका दाखल केलेल्या आहेत आणि त्यांच्या नोटीस त्यांना आल्यात आणि त्यांनी पण नोटीस खिशात ठेवली असं ते म्हणालेत. म्हणून आता बघू आता ते काय न्यायालयात होईल.
जर
विजय कुराडे यांच्यासोबत तुम्ही चर्चा करणार होतात, त्यांना तुम्ही सांगणार होतात की आहे जो काय अर्ज केलेला आहे तो मागे घ्या, आपल्याला मैदानात लढायचंय.
विजय कुराडे आहेत ना, विजय कुराडे हे माझ्या अत्यंत जवळचं व्यक्तिमत्व आहे. पण ह्या पक्षाची फाटाफूट झाल्यानंतर आहे ना, तो माझ्यापासून पण राजकीयदृष्ट्या लांब गेलेला आहे. तो कोणाचंच ऐकत नाही. आता मी तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो की त्या ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाचे काहीतरी केस आहे, त्याच्याबरोबर जे रोज असतात त्याचे अध्यक्ष, सचिव, त्यांच्या विरुद्ध त्यांनी केस लावली आणि त्यांना पण नोटीस गेलेली आहे. म्हणून विजय कुराडे कोणाचं काय ऐकलं असं मला वाटत नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर म्हणजे शरद पवारांबरोबर राहावं म्हणून तो जेव्हा तिथं राहिला तेव्हा माझ्याबरोबर रोजचा माणूस असणारा किंवा मी त्याला मदत करणारा. कोरोना काळातली मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, विजय कुराडेंना कोरोनाची लागण झाली आणि तो अचानक सिरियस झाला आणि त्याला बेड मिळत नव्हता. त्याला ज्युपिटरमध्ये मी फोन करून काहीतरी करून ते केलं आणि त्याला ताबडतोब इलाज झाला आणि तो परत आला. नाही तर तो सिरियस होऊन काहीतरी झालं असं असायचं. ते त्याची फॅमिली माझ्याकडे आले आणि इतके रडले, म्हणले की आमचा माणूस गेला होता तुमच्यामुळे जवळ आला, आमचं पुढचं आयुष्य हे शंभर टक्के तुमच्यासाठी अर्पण. आणि तरी राजकारणात ते माझ्यापासून लांब गेले. का? तर पवार साहेबांच्या विचारामुळं. एकदा तर त्याला अतुल पलीकडे आणि मी इकडं असं वाटलं नाही म्हणून मी त्याला म्हणलं चल आपल्याला दादांकडे जायचं. त्यांनी प्रवेशसुद्धा केला होता.
पण काय त्याला परत आठ दिवसांनी झालं, नंतर तो मला सांगितलं की मी तुम्हाला काय लागेल ते मी सांगा, पण मी राजकारण तुमच्यावर नाही. बाकीची गोष्ट मी त्याच्या डोक्यात एखादं बसतं ना तर तो कोणाचं ऐकत नाही. ठीक आहे, मी जरी काय त्याला एखादं बोललो तो बाकीच्या गोष्टीला यदा कदाचित हे करेल, तर तो करणार नाही. अहो त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये प्रीतम काळे सरपंच आणि ते उपसरपंच होते, दोघांनी राजीनामा दिला. त्याच्यानंतर जे उमेदवार करायचे ठरले तर त्यांच्याबरोबर ते एकत्रितपणे राहिले नाही, त्याने परत पुढचा उमेदवार केला, हे केलं, म्हणजे he is himself. आता ते ठीक आहे, साहजिक आहे, लोक त्यांनी काय गोष्ट केलं तर माझ्याशी नाव जोडणार, पण राजकीयदृष्ट्या तो स्वतंत्र आहे आणि स्वतंत्ररित्या त्याच्या त्याच्या तो कारवाई करतो, म्हणून त्याचा आणि माझा ह्या प्रकरणात काही संबंध नाही
साहेब
शरद
आणि त्यांनी करू नये असंही मी या मताचा आहे.
हा करू नये, परंतु तुम्ही म्हणले की ते राजकीय वेगळे आहेत, परंतु त्या शरद पवार गटात असताना देखील तुमच्या प्रेमापोटी ते सतत नेत्यांना भेटायचे, त्यांची त्या पक्षातून हकालपट्टी देखील केलेली आहे. त्याला कारण म्हणजे ते तुमचं लॉबिंग करत होते म्हणून. आता याकडं असं कसं पाहायचं?
तो माझ्या ऐका ना, तो माझ्यासाठी मागा लागला होता की तुम्ही शरद पवारांकडे आले तरच मी तुमचं काम करणार, आणि म्हणून पवार साहेबांच्या पक्षात मी यावं म्हणून तो आमची संघटना एकच, तो आमचे सगळे गोळा करायचा आणि मग पवार साहेबांना भेट, जयंत पाटील साहेबांना भेट, अमोल कोल्हे साहेबांना भेटा, असं करून तो प्रयत्न करायचा ना. तो तशी बाईट द्यायचा, तो तसं बोलायचा. पण जेव्हा असं कळालं की पवार साहेबांच्या पक्षाचं मी नाही, सत्यशील दादा उमेदवार आहेत, तर तो सत्यशील दादाशी त्याने बांधिलकी सांभाळून तो गेला आणि त्याला पक्षातून नाही काढलं, त्याला पदावरून काढलेलं.